धर्मदाय आयुक्त नांदेड यांची कुठलीही परवानगी न घेता चार कोटी रुपये संस्थांच्या बांधकाम समिती पंढरपूर व मूळ कमिटीने परस्पर उचलले. संस्थांच्या मालकीचे पंढरपूर येथील मठ उपायुक्त साहेब नांदेड यांची परवानगी न घेता बुलढाणा बँकेस तीस वर्षे लीजवर हस्तांतरित केल्याबद्दल संस्थांचा मूळ घटनेच्या विरोधात कृती करीत संचालक बंड बरखास्त करावे. संस्थांच्या भ्रष्टाचाराविषयी व बांधकाम कमिटीने उचलल्या रकमेविषयी व पंढरपूर येथील मठ बुलढाणा बँकेस तीस वर्षे लीजवर दिल्याविषयी धर्मदाय आयुक्त परभणी यांनी कुठलीही कारवाई न केल्यामुळे आमरण उपोषण करते यादव रंगनाथराव पोळ, रामचंद्र मारुतराव पोळ, संजय विठ्ठलराव पोळ, प्रकाश मारुतराव पोळ व गावकरी न्याय मागण्यांसाठी उपोषणाला बसले आहेत.
लॉर्ड बुद्धा न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज या उपोषण मैदानामध्ये आलेले आहोत. या ठिकाणी श्री संत मोतीराम महाराज संस्थान फळा, तालुका पालम, जिल्हा परभणी या ठिकाणी आमरण उपोषणाला जे कार्यकर्ते बसलेले आहेत, गावातील फळा गावातील जे संस्थांचे पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी धर्मादाय आयुक्त नांदेड साहेब यांची कुठलीही परवानगी नसताना या ठिकाणी त्यांनी
चार कोटी.
चार कोटीचा जो अपहार झालेला आहे, चार कोटी रुपये त्यांनी एका बुलढाणा बँकेकडून चार कोटी रुपये घेतलेले आहेत आणि ती कोणाचीही संमती नसताना या ठिकाणी ते पैसे परस्पर उचलून त्याचा अपहार झालेला आहे. त्याची चौकशी करण्यासाठी त्यांनी अनेक दिवसापासून जे परभणीचे जे धर्मादाय आयुक्त आहे, नांदेडचे जे धर्मादाय आयुक्त संस्था आहे, या संस्थेलाही त्यांनी या ठिकाणी न विचारता या ठिकाणी हा अपहार झालेला आहे. आणि या ठिकाणी आपल्यासोबत उपोषण करते शिवाजी महाराज पुतळ्यासमोर आंदोलन मैदानामध्ये फळा गावचे हे गावकरी उपोषणाला बसलेले आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
मी यादव रंगनाथराव पौळ, मुक्काम पोस्ट मरकंडा, तालुका पालम, जिल्हा परभणी.
इकडं
माझ्यासोबत श्री संत मोतीराम महाराज संस्थान फळ्याचे डायरेक्टर रामचंद्र मारुतराव पौळ, दुसरे डायरेक्टर संजय विठ्ठलराव पौळ आणि स गावातील नागरिक प्रकाशरामराव पौळ, गजानन राननळे हे आज माझ्यासोबत टेंडालमध्ये आहेत. श्री संत मोतीराम महाराज संस्थान फळा रजिस्ट्रेशन नंबर ए अठ्ठेचाळीस एकोणसाठ या संस्थांविरुद्ध मी नेहमी नेहमी माननीय धर्मदाय आयुक्त साहेब परभणी यांच्याकडे लेखी व तोंडी पुरावे दिले. दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी मी दिलेल्या जवाबामध्ये मी त्यांना सांगितले की संस्थेचे मूळ सचिव विठ्ठल देवदासराव पौळ यांनी व संस्थांचे बांधकाम कमिटीचे अध्यक्ष विद्यमान सदस्य राधेश्याम रतनलाल भंडारी यांनी बुलढाणा अर्बन बँकेकडून एक रुपये कोटी रुपये घेऊन पंढरपूर येथील मठ मा जो की मोतीराम महाराज संस्थांच्या ताब्या मालकीचा होता तो बुलढाणा अर्बन बँकेत चालवण्याकरता दिला आणि बुलढाणा अर्बन बँकेने मठ चालू करून तो मठ चालू आहे अशा पावत्या मी यांना धर्मायुक्त परभणी या कार्यालयात दिलेल्या आहेत. तरी माझी मागणी आहे की नांदेड येथील उपायुक्त साहेब यांची कुठलीही परवानगी नाही, धर्मदाय आयुक्त साहेब परभणी यांना साधं कळविलंही नाही आणि सगळं गैरकायदेशीर चालू आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधात फसवणुकीचा चारशे वीस तीनशे अठरा या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा. जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत मी इथून हटणार नाही.
पालम तालुक्यातील फळा येथील यादवराव पोळ यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं की बुलढाणा अर्बन बँकेला जो मठ तीस वर्षासाठी दिलेला आहे आणि त्याची कोणतीही परवानगी नसताना नांदेडचे सहआयुक्त आणि धर्मादाय आयुक्त यांची कोणतीही परवानगी नसताना या ठिकाणी या मठाच्या बाबतीत हा गैरव्यवहार झालेला आहे.
बँकेचे.
जवळपास चार कोटी रुपयाचा हा गैरव्यवहार झाला असून त्या संबंधित लोकांवर कारवाई करावी, चारशे वीसचा गुन्हा दाखल करावा असं माध्यमाशी बोलताना यादवराव पळ पोळ यांनी सांगितलेलं आहे.